सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी राजेश शिरभाते. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सर्व 7 आरोपींची आज विशेष NIA न्यायालयानं ठोस पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. सुमारे 17 वर्ष चाललेल्या या प्रदीर्घ खटल्यानंतर न्यायालयानं हा आदेश दिला. आरोपींमध्ये माजी भाजपा खासदार प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा समावेश आहे. उद्यापासून भारतीय उत्पादनांवर 25% कर लागू करण्याच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेची भारतानं गंभीर दखल घेतली आहे. राष्ट्रहिताच्या सुरक्षेसाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपाययोजना करेल, असं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यान रेल्वेमार्गाच्या दुहेरीकरणाला मंजुरी दिली आहे. त्यासाठी सुमारे 2200 कोटी रुपये खर्च येणार आहे. याशिवाय इटारसी नागपूर दरम्यान सुमारे 5500 कोटी रुपये खर्च करून चौथा रेल्वेमार्ग उभारला जाणार आहे, अशी माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत दिली. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं निसार या कृत्रिम अपर्चर रडार उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केल्याबद्दल आज संसदेच्या दोन्ही सभागृहात इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन करण्यात आलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 296 अंकांची घसरण झाली आणि तो 81,186 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 87 अंकांची घसरण नोंदवत 24,768 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.